नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
आम्हाला आनंद आहे की तुम्ही अखेर आला आहात. टेस्ला इंडियाच्या प्रवेशाबद्दल देवेंद्र फडणवीस. एलोन मस्क संचालित टेस्लाच्या भारतात प्रवेशाचं स्वागत करताना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंगळवारी सांगितलं की देश आता इलेक्ट्रिक मोबिलिटीसाठी एक मजबूत बाजारपेठ आहे आणि अमेरिकेतील इलेक्ट्रिक कार निर्माता कंपनी संपूर्ण बाजारपेठ बदलणार आहे. वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्स बीकेसी येथे एक्सपिरियन्स सेंटर नावाच्या टेस्लाच्या पहिल्या शोरूमचं उद्घाटन करताना मुख्यमंत्री म्हणाले की हे केवळ एका एक्सपिरियन्स सेंटरचं उद्घाटन नाही, तर टेस्ला केवळ आर्थिक, व्यावसायिक आणि मनोरंजन राजधानीचं नव्हे, तर भारताची उद्योजक राजधानी असलेल्या मुंबई शहरात आल्याचं विधान आहे. मुंबई म्हणजे नवोपक्रमाचे प्रतीक आहे. मुंबई म्हणजे शाश्वततेचं प्रतीक आहे. टेस्ला ही केवळ एक कार किंवा कार कंपनी नाही, तर ती डिझाईन, नवोपक्रम आणि शाश्वततेबद्दल आहे, असं मुख्यमंत्री फडणवीस यांनी लॉन्च कार्यक्रमात उपस्थितांना सांगितलंय. त्यांनी सांगितलं की दोन हजार पंधरामध्ये त्याने अमेरिकेत पहिल्यांदा टेस्ला कार चालवली होती आणि नंतर त्याला वाटले की भारतात गतिशीलतेसाठी अशा वाहनांची आवश्यकता आहे. तुम्हाला भारतात येण्यासाठी दहा वर्षे लागली, पण तुम्ही शेवटी इथे आला आहात याचा आम्हाला खूप आनंद आहे आणि मला खात्री आहे की मुंबईतील लोक आणि भारतातील लोक टेस्लाला आवडतील आणि जेव्हा तुम्ही प्रत्यक्षात तुमच्या गाड्या डिलिव्हर करायला सुरुवात कराल तेव्हा तुमच्याकडे भारतातील सर्वोत्तम बाजारपेठ असेल, असे मुख्यमंत्री म्हणाले. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की भारतात आता चार्जिंग पायाभूत सुविधा निर्माण करण्यासाठी, ईव्हीला प्रोत्साहन देण्यासाठी आणि इलेक्ट्रिक वाहनांच्या निर्मितीसाठी सर्वोत्तम प्रोत्साहन देण्यासाठी खूप चांगली धोरणे आहेत. म्हणून मला वाटते की ही एक चांगली सुरुवात आहे, परंतु अखेरीस भविष्यात आम्हाला सर्व संशोधन आणि विकास आणि उत्पादन भारतातच पाहायचे आहे आणि मला खात्री आहे की योग्य टप्प्यावर टेस्ला त्याबद्दल विचार करेल, असे मुख्यमंत्री म्हणालेत. टेस्लाकडे आता भारतात चार व्यावसायिक मालमत्ता आहेत, ज्यामध्ये पुण्यातील एक अभियांत्रिकी केंद्र, बेंगळुरूमधील एक नोंदणीकृत कार्यालय आणि बीकेसीजवळ एक तात्पुरते कार्यालय समाविष्ट आहे. Tesla India Motor and Energy Private लिमिटेडनं मुंबईतील कुर्ला पश्चिम येथे चोवीस हजार पाचशे चौरस फूट जागा भाड्यानं घेतली होती, जी बीकेसीमधील त्यांच्या आगामी शोरूमजवळ एक सेवा केंद्र स्थापन करण्यासाठी होती. इलेक्ट्रिक कार बनवणाऱ्या कंपनीने लोढा लॉजिस्टिक्स पार्कमधील जागा भाड्यानं देण्यासाठी C T F C Mumbai I प्रायव्हेटमधील बेलिसिमोसोबत भाडं भाडेपट्टा आणि परवाना करार केला आहे. हा करार पाच वर्षासाठी आहे, ज्याचे सुरुवातीचे मासिक भाडे सदतीस पॉईंट त्रेपन्न लाख रुपये आहे. कागदपत्रांनुसार संपूर्ण भाडेपट्टा कालावधीत टेस्ला एकूण सुमारे पंचवीस कोटी रुपये देईल, ज्यामध्ये दोन पॉईंट पंचवीस कोटी रुपयांची सुरक्षा ठेव समाविष्ट आहे. आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे पीयूसी इन्शुरन्स काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर.
प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी एकोणऐंशी शहात्तर.